मित्रांनो, पुणे शिरूर सहा पदरी कॉरिडॉर प्रकल्प हा पुणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळे आणि वाहनांच्या संख्येमुळे वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. या पार्श्वभूमीवर शासन विविध रस्ते विकास प्रकल्प हाती घेत आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे पुणे रिंग रोड प्रकल्प. पुण्यात दोन वेगवेगळ्या रिंग रोड प्रस्तावित असून एक पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून आणि दुसरा राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून विकसित केला जाणार आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ पुणे शिरूर दरम्यान सहा लेन उड्डाण पूल उभारण्याच्या तयारीत आहे. या प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया सुरू झाली असून एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही निविदा उघडण्यात आली आहे. व्हिडिओकडे वळण्याआधी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही, तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण वळूयात पुढच्या व्हिडिओकडे. सुमारे सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपयांच्या खर्चाचा हा प्रकल्प पुणे आणि शिरूर दरम्यानचा प्रवास वेगवान आणि सुलभ करणार आहे. सध्या चार लेन असलेल्या या मार्गाचे सहा लेनमध्ये रूपांतर होणार असून यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी कमी होईल. तसेच या महामार्गावर त्रेपन्न पॉईंट चार किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल उभारला जाणार आहे. हा प्रकल्प डिझाईन, बिल्ड, फायनान्स, ऑपरेट आणि ट्रान्सफर या तत्वावर आधारित असून कंत्राटदाराला तीस वर्षांची सवलत दिली जाणार आहे. या महामार्गाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर भूसंपादन करण्याची आवश्यकता नाही, कारण हा महामार्ग विद्यमान पुणे शिरूर महामार्गाच्या वरून बांधला जाणार आहे. यामुळे नवीन अधिग्रहणाच्या प्रक्रियेत वेळ न घालवता प्रकल्पाची अंमलबजावणी जलद गतीने होऊ शकते. राज्य मंत्रिमंडळाने दोन हजार चोवीसमध्ये या प्रकल्पाला मंजुरी दिली असून चार वर्षात तो पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. हा महामार्ग पुणे छत्रपती संभाजीनगर एन एच सातशे त्रेपन्न एफ महामार्गाच्या विकासाचा महत्त्वाचा भाग आहे. महामार्गाच्या रुंदीकरणामुळे येरवडा, खराडी, वाघोली, लोणीकंद, शिक्रापूर आणि shirur या भागांना थेट फायदा होणार आहे. या भागातील औद्योगिक आणि व्यापारी घडामोडींना गती मिळणार असून वाहतुकीचा ताण कमी होईल. याशिवाय हा महामार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाला शेंद्रा एम I D C येथे जोडला जाणार आहे, ज्यामुळे पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांच्यातील दळणवळण अधिक सोपे आणि वेगवान होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या प्रकल्पाचा उल्लेख केला असून राज्याच्या पायाभूत सुविधा विकासाच्या दृष्टीने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचे स्पष्ट केले आहे. महामार्गाच्या विकासामुळे वाहतूक अधिक सुलभ होईल, वेळेची बचत होईल आणि पर्यायाने औद्योगिक व व्यापारी विकासालाही चालना मिळेल. एकंदरीत एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या प्रकल्पाचे पुढील दिशानिर्देश स्पष्ट होतील आणि जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होईल. नियोजित वेळेत प्रकल्प पूर्ण झाल्यास पुण्यातील वाहतूक व्यवस्थापन सुधारण्यात मोठी मदत होईल. तर मित्रांनो, ही होती पुणे शिरूर महामार्गाची माहिती. याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.